विद्यार्थी मित्रांनो, भरपूर जणांचे मला मेसेज आले की सर आम्हाला काटा-काटी जमत नाही. काटा-काटी म्हणजेच काय, तर काटा-काटी म्हणजेच काय, भागाकार. तुम्हाला काटा-काटी जमत नाही याचा अर्थ तुम्हाला भागाकार जमत नाही. मग आपण आज तीच गोष्ट काय करणार आहे, शिकणार आहे. समजा काय आहे, उदाहरणार्थ आपल्याला किती आलं, समजा पन्नास पन्नास बरोबर भागिले किती पाच, बरोबर. मग काय करतो आपण, पाच एक पाच बरोबर, पाच एक पाच, शून्याला भाग मग किती शून्य, पाच एक पाच, शून्याला भाग शून्य, म्हणजे याचा आणि याचा डबल गुणाकार केला समजा एकशे दहा गुणिले किती पाच बरोबर, शून्य इथं किती अं, पाच एक पाच, शून्य पाच एक पाच, म्हणजे याला भागल्याच्या नंतर जो भागाकार येतो बरोबर, परत त्या भागाकाराला जर ह्या भाजकने गुणलं तर येणार उत्तर काय, भाज्य आहे तसाच येतो. पण काही काही उदाहरणात काय होतं, समजा असं दिलं आपल्याला नव्वद नव्वद भागिले पंचेचाळीस, काय बोलतोय, नव्वद नव्वद भागिले पंचेचाळीस, नऊ हजार नव्वद भागिले पंचेचाळीस. पण ह्या उदाहरणात भाग कसा बसतो, आपण असा भाग दिला समजा पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस दुने नव्वद, पंचेचाळीस दुने नव्वद, तर हे बरोबर आहे का? हे भाग देणं किंवा काटाकाटी करणं काय चुकीचं आहे, बरोबर. कारण की भाग कसा बसतो, नव्वद हा नव्वद भागिले किती पंचेचाळीस, पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस दुने नव्वद, ह्या नऊला भाग बसतो का पंचेचाळीसनी? बसत नाही, म्हणून त्याबद्दल किती घेतो आपण दोन, आणि पंचेचाळीस दुने नव्वद, उत्तर किती येतं दोनशे दोन. आपल्याला अशा प्रकारे बघायची काय नसते, सवय नसते. आपल्याला जर अशा प्रकारे पाहिलं पंचेचाळीस नऊ हजार नव्वद बरोबर, मग काय पंचेचाळीस दुने नव्वद बरोबर, इथे किती राहतं शून्य शून्य. आपण काय करतो, हा नऊ काय करतो खाली आणतो, पण आता या पंचेचाळीस नऊला भाग बसतो का, बसत नाही. मग काय करतो आपण, इथं काय देतो एक शून्य, आणि हे शून्य दिला म्हणून आपण काय करतो इथं एक काय देतो शून्य. मग काय झालं पंचेचाळीस दोन्ही किती झालं नव्वद झालं. मग हे किती झालं उत्तर भागाकाराला दोनशे दोन. हा काय असतो भाजक असतो, हा काय असतो भाज्य असतो, हा काय असतो भाजक, ह्यो असतो भागाकार आणि ह्यो असतो भाज्य आणि ही असती बाकी.
काटाकाटीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पाढे आले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला कसोट्या समजल्या पाहिजेत, बरोबर. मग आपण अजून उदाहरणं पाहू आणि त्यातून समजून घेऊ. आता या प्रकारचे दोन उदाहरण आहेत. काय आहे? माथेरानला गेलेल्या पंचवीस लोकांचा एकूण खर्च किती? सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर प्रत्येक व्यक्तीचा खर्च किती झाला असेल, बरोबर. त्यानंतर दोन डझन टेबलांची किंमत नऊ हजार सहाशे शहाण्णव रुपये आहे, तर एका टेबलाची किंमत किती? उदाहरण सोपे, सहज एक मार्काला येतात. आणि आपलं काय एकच चुकतं, भाग आपण नीट देत नाही, म्हणून आपलं काय होतं, उदाहरण चुकतं, म्हणजेच आपण नीट काटाकाटी करत नाही. आता समजा किती आहे, पंच्याहत्तर, बरोबर, सात हजार पाचशे पंच्याहत्तर, बरोबर, भागिले किती केलं आपण, पंचवीस. आपल्याकडून चुकून काय होतंय, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, उत्तर किती येतं तेहतीस. आणि पर्यायामध्ये पहिलाच पर्याय काय असतो तेहतीस. पण असं करायचं का? अजिबात करायचं नाही. काय मग की कसं करायचं, किती इथं हा पंच्याहत्तर, सात हजार पाचशे पंच्याहत्तर भागिले किती पंचवीस, बरोबर. मग भाग कसं करणार आपण, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, ह्या सातला भाग बसतो का पंचवीसनी? बसत नाही. त्याबद्दल काय घ्यायचा, हा शून्य घ्यायचा. परत पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे किती येतं तीनशे तीन, बरोबर. तो भाग कसा दिलाय ते नीट बघा. कसा, समजा हे किती आहे पंचवीसशे, हा पंच्याहत्तर, हा पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, किती आला हा तर शून्य, खाली आला सात, सातला पंचवीसने भाग बसतो का नाही, मग काय घेतला शून्य, मग काय दिला इथं आपण वरचे पाच खाली घेतले, वरचे पाच खाली घेतले म्हणून काय दिले वर शून्य, म्हणजे पंचवीस त्रिक परत किती पंच्याहत्तर, किती झाले शून्य शून्य. ओके, काय करू, हे उदाहरण तसंच सेम. किती आहे दोन डझन, एक डझन म्हणजे किती असतं बारा नग, मग दोन डझन बरोबर चोवीस नग, बरोबर. मग किती नऊ हजार सहाशे शहाण्णव रुपयाला मग चोवीस टेबल येतात, तर एक टेबल किती रुपयाला येईल भाग द्यायचा, बरोबर. चोवीस एक चोवीस, चोवीस चोक शहाण्णव, नऊला भाग बसतो का, मग काय देता शून्य, चोवीस चोक शहाण्णव म्हणजे चारशे चार रुपये काय होईल एक टेबल बसन.
कधी पण पहिल्यांदा काय करतो आपण भागाकारामध्ये, भागाकाराचा नियम काय म्हणतो, ज्या भाजकने एकदा भाज्याला जेवढ्या अंकी संख्येला पहिला मोठा भाग देईल तेवढा मोठा भाग काय करायचा, देऊन घ्यायचा. त्याच्यानंतर काय करायचं, एक एक संख्येला काय करायचं, भाग देत चालायचं. ओके, आता काय करू, पुढचं उदाहरण घेऊ, त्यात अजून भाग द्यायचं शिकू. आता या प्रकारचं उदाहरण आहे काय, पंधरा इंच, वीस इंच आणि पंचवीस इंच मापाच्या खोक्यात मोठ्यात मोठी बाजू असलेली एकूण किती घनाकृती ठोकळे मावतील? बरोबर. यासाठी एक गोष्ट तुम्हाला समजली पाहिजे. मी याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये एक उदाहरण तुम्हाला सांगितलं होतं, एका खोलीमध्ये काय करायचे आपल्याला फरशा बसवायचे होते, म्हणून मोठ्या आकृतीचे क्षेत्रफळ भागिले लहान आकृतीचे क्षेत्रफळ. इथं पण तसंच आहे. काय आपल्याला काय पाहिजे आता, मोठ्यात मोठी घनाकृती म्हणजे आपल्याला काय करायचं इथं घन, बरोबर, मोठ्या आकृतीचे आकृतीचे घनफळ, बरोबर, भागिले लहान आकृतीचे घनफळ, बरोबर. मग किती आहे मोठ्या आकृतीचे, किती ही मोठी आकृतीचा म्हणजे मोठा खोका, बरोबर, खोका काय आहे मोठं आहे, मग किती होईल याचं मोठ्या खोक्याचे घनफळ म्हणजे हे किती पंधरा गुणिले वीस गुणिले पंचवीस भागिले आता लहान आकृतीचे घनफळ किंवा आपल्याला लहान ठोकळ्याचं आपल्याला बाजू माहिती आहे का, बाजू माहीत नाही, पण यांनी काय सांगितलंय मोठ्यात मोठी बाजू म्हणजे आपल्याला मसावी काढायचा आहे. अशी कोणची संख्या मोठ्यात मोठी की या तिन्ही संख्येला काय जाईल, भाग जाईल. मग मोठ्यात मोठी अशी एकच संख्या आहे ती म्हणजे पाच, बरोबर. पाचची कसोटी काय सांगते, एकक स्थानी जर पाच असेल किंवा शून्य असेल त्या संख्येला काय जातो, पाचने भाग जातो. त्यानंतर सहाने तर जाऊ शकत नाही, सातने नाही, आठने नाही, बरोबर, चारने, तीनने, कोणत्या संख्येने, मग पाच काय त्याचा मसावी, बरोबर. मग काय घ्यायचं, पाच गुणिले पाच गुणिले पाच. इथं मला तुम्हाला फक्त आणि फक्त भागाकार कसा करायचा असतो ते शिकवायचे. ह्या गोष्टी मी तुम्हाला पुढं भूमितीमध्ये व्यवस्थित प्रकारे शिकवणार आहे. आता काय याचा भाग, बरोबर. मग कसा असतो, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, पाच एक पाच, पाच चौक वीस, पाच एक पाच, पाचा पाचा पंचवीस, बरोबर. मग किती, पाच चौक वीस, वीस त्रिक साठ, किती ते साठ, छेदाचा किती एक, काटाकाटी केल्याच्या नंतर तिथं उत्तर शून्य नाही, एक ने भाग जातो असतो काय, कितनी एक ने भाग जातो, बरोबर. किती मग साठ ठोकळे काय होते मावते. ओके, पुढचं उदाहरण पाहू. आता या प्रकारचं उदाहरण किती, झिरो पॉईंट पाच गुणिले झिरो पॉईंट झिरो झिरो पाच, बरोबर. काय आता याचं काय तुम्हाला शिकवलं होतं मी, जर का अंशाला आहे तशा सगळ्या संख्या काय करायच्या, पहिल्यांदा लिहून घ्यायच्या, बरोबर. किती? पाच गुणिले किती? पाच, खाली किती? पाच. आहे तशाच काय केल्या आपण संख्या लिहून घेतल्या, बरोबर. मग आता काय करायचं, अंशाचे पॉइंट मोजायचे किती? एक दोन तीन चार, आणि ते कुठे द्यायचे? इथं छेदाला, गुणिले एक दोन तीन चार, बरोबर. त्यानंतर इथे छेदाचे पॉइंट मोजायचे आणि अंशाला काय द्यायचे? शून्य द्यायचे. किती तर एक दोन तीन चार, किती तर चार, बरोबर. मग किती तर छेदाला एक दोन तीन चार, बरोबर. आता यांचा काय करायचा? काटा-काटी. ह्या चार शून्याला काय दिले? हे चार शून्य कट झाले, बरोबर. पाच एक पाच, पाच एक पाच, शिल्लक किती राहिला? पाच छेद एक, म्हणजेच किती राहिला? पाच. अजून सांगतो, भाग काटाकाटी झाली म्हणजे तिथं भाग शून्याचा जात नाही, तिथं कितीचा जातो? एकचा जातो. ओके. आता हे उदाहरण आपल्याला भागाकारात दिलंय पण आड्या पद्धतीत दिलंय. आपल्याला ती आडवी पद्धत काय करावं लागेल? उभी करून घ्यावं लागेल, बरोबर. मग किती आहे? पाच गुणिले झिरो पॉईंट चार भागिले झिरो पॉईंट झिरो झिरो चार. सेम तशीच प्रोसेस. काय करायचं? संख्या आहे तसे लिहून घ्यायच्या, गुणिले चार चार, बरोबर. आता काय करायचं, याचे अंशाचे पॉईंट मारायचे आणि छेदाला काय द्यायचे? तेवढे शून्य. किती तर एकच पॉईंट, मग किती दिला? एकच शून्य. त्याच्यानंतर इथं छेदाचे पॉईंट आणि अंशाला काय द्यायचे? शून्य. किती तर एक दोन तीन, एक दोन तीन, बरोबर. आता काय करायचं? काटाकाटी. शून्याला काय झाला? शून्य, बरोबर. चारला चार, एकचाच भाग बसलेला आहे. हे किती मग इथं? पाचशे, बरोबर. सगळ्यात महत्वाचं काटाकाटीमध्ये पॉइंट सरकता आले पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कसोट्या काय झालं पाहिजे? कसोट्या आपल्याला माहीत पाहिजे, कोणत्या संख्येने कोणत्या संख्येला व्यवस्थित भाग जातोय. ओके. आता या प्रकारचे उदाहरण आले तर काय होते? बैजिक राशीच्या सूत्राप्रमाणे काय होते? सुटत्यात, बरोबर. आता त्यासाठी कोणतं सूत्र आहे यासाठी? ए अधिक बी चा काय वर्ग आहे, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग, बरोबर. हा काय मानला आपण? ए, बरोबर. आणि हा काय मानला आपण? बी. हा काय मग? बी, बरोबर. हा किती? दोन. हा काय मानलेला आहे? ए. त्यानंतर हा काय मानला आहे? बी. त्यानंतर हा काय मानला आहे? ए. हा काय आहे? ए. हा काय आहे? बी.
बरोबर. आपल्याला एक गोष्ट काय समजली, खाली ए बद्दल काय मानला ए, याच्याबद्दल अधिक बी, बरोबर. हा ए हा ए काय झाला, ए चा वर्ग, बरोबर. त्याच संख्येने त्याच संख्येला गुणणे म्हणजे तिचा काय करणं, वर्ग करणं, बरोबर. पुढं काय, अधिक, हा किती आहे दोन, ए किती इथं ए बी, दोन ए बी, बरोबर. त्यानंतर काय, बी चा वर्ग, बरोबर. याची फोड, याची फोड कशी होईल, ए अधिक बी चा किती वर्ग बरोबर ए अधिक बी. एखाद्या संख्येचा वर्ग करणे म्हणजे त्याच संख्येने त्याच संख्येला काय करणे, गुणणे. म्हणजे काय, ए अधिक बी गुणिले ए अधिक बी भागिले ए अधिक बी, बरोबर. मग काय केलं, याचं रूपांतर अशा प्रकारे लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही. मग ए अधिक बी एक ए अधिक बी, एक एकचा काय बसला भाग, शिल्लक किती राहिला ए अधिक बी, ए अधिक बी म्हणजेच ए बरोबर किती आहे, ए बरोबर किती आहे आपला, किती राहिला शिल्लक ए अधिक बी, ए बरोबर किती आहे चार पॉईंट एक आणि बी बरोबर किती आहे झिरो पॉईंट नऊ. दशांश स्थळाखाली दशांश स्थळ आणायचं कधी बेरीज करताना, एक आणि नऊ किती दहा, बरोबर, चार आणि एक किती पाच, मग उत्तर किती आलं पाच, बरोबर. सगळ्यात महत्वाचं बैजिक राशीचे सूत्र पण आपल्याला काय पाहिजे, माहीत पाहिजे. काटा-काटी करत असताना सगळ्या गोष्टी म्हणजे भाग एकचा बसतो, काटा-काटी करणे म्हणजे भागाकार करणे, आणि हे गोष्टी करण्यासाठी तुम्हाला पाढे आणि कसोट्या व्यवस्थितपणे माहीत असणे काय आवश्यक आहे. ओके, अजून सगळ्या गोष्टी शिकवण्या जोगत्यात, पण ह्या व्हिडिओ शूट करून तुम्हाला पाठवण्यात एवढा वेळ जास्त जातोय. आपले आतापर्यंत नऊशे सबस्क्रायबर काय झालेत, पूर्ण झालेले आहेत. अजून किती राहिलेत, फक्त शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाल्यावर आपण लाईव्ह क्लास यूट्यूबवर सुरू करणार आहोत. त्यामुळे तुम्हाला ज्या शंका आहेत ते मला डायरेक्ट विचारता येतात, मला पण समजन आणि माझ्याकडून कोणची गोष्ट वेगळी सांगण्यात जात असेल ती तुम्हाला समजन. ओके, त्यामुळं आपण एक आता कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काय करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही केलं असेल तर तुमच्या मित्राला पण सांगा, जेणेकरून आपले एक हजार सबस्क्रायबर एक दोन दिवसात काय झाले पाहिजे, पूर्ण झाले पाहिजे. ओके, धन्यवाद. आणि तुमच्या अशाच शंका मला काय करा, सांगत चला, जेणेकरून काय होईल, तुमचं आणि माझं कम्युनिकेशन झाल्याशिवाय मलाही समजणार नाही तुम्हाला काय शिकवावं आणि तुम्हाला समजणार नाही मी काय शिकवतोय. ओके, धन्यवाद.